रविवारी आपल्या ग्रामीण भागातील शिक्षण चळवळीचा आधार बनून या ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची गंगा त्यांच्या दारापर्यंत पोहोचवणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटलांची जयंती रविवारी होती. खरं तर इतकं मोठं बलाढ्य असं भाऊराव पाटलांचं व्यक्तिमत्व, आज त्यांचा विचार, त्यांचं कार्य प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणूनच त्यांच्या आयुष्यातील एक लहानशी गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर कर्मवीर भाऊराव पाटील हे प्रत्येकालाच माहीत आहे. ग्रामीण भागामधल्या त्या गोरगरिबांच्या, बहुजनांच्या प्रत्येक पोरापर्यंत शिक्षण पोचलं पाहिजे या दूरदृष्टीनं हे स्वप्न घेऊन त्याने शिक्षणाचा पाया या ग्रामीण भागामध्ये रचला. तिची सुरुवात कशी केली, ते त्यांच्या मनामध्ये नेमकं का आलं? कारण त्यांचा जन्म हा कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज येथे झाला. एक वेळेस त्यांच्या घरी काही पाहुणे आले होते. त्यांच्या वडिलांना पायगोंडा पाटील असं म्हणत होते. पाहुणे आले आणि त्यांनी पायगोंडा पाटलांना विचारलं की भाऊराव आजकाल काय करतो? पायगोंडा पाटील म्हणाले की दोन वेळेचं खातो आणि दिवसभर फिरतो. मग त्यांच्या कर्मवीर भाऊराव पाटलांना अपमानित वाटलं की पाहुण्यांच्या पुढ्यामध्ये माझा असा अपमान होतोय, माझं काय कर्तृत्व आहे, मी काय करतोय, असं हे त्यांना त्यांचा अपमान सहन झाला नाही, म्हणून ते उठले आणि साताऱ्याला गेले. साताऱ्याला गेल्यानंतर त्यांनी किर्लोस्कर सारख्या एका कंपनीमध्ये मार्केटिंगचं काम केलं. मार्केटिंगचं काम करत असताना प्रत्येकाच्या घराघरापर्यंत ते जात होते. प्रत्येकाच्या घराघरापर्यंत गेल्यामुळे त्या प्रत्येकाचे त्रास काय आहेत, त्यांना कोणत्या अडचणी आहेत, समाजातल्या उणीवा काय आहेत, ही प्रत्येक गोष्ट त्यांना कळू लागली. यातून त्यांना एक गोष्ट नक्कीच समजली की भारताचा पाया जर मजबूत करायचा असेल तर शिक्षण हे प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे. या उद्दिष्टाने आणि शाहू राजाच्या प्रेरणेने, महात्मा फुलेंच्या प्रेरणेने त्याने सांगली येथे पहिली शाळा सुरू केली. आणि ती शाळा अशी होती की प्रत्येक जाती धर्माची लोकं ते शाळेमध्ये येत होती. त्या काळी प्रत्येक जाती धर्मातील लोकं एकत्र येऊन शिकणं ही नक्कीच एक वेगळी गोष्ट होती, परंतु त्यांनी ते साध्य करून दाखवलं. या समाजाच्या विरोधात जाऊन त्यांनी तो निर्णय घेतला. आणि मग या सगळ्या शिक्षण चळवळीमध्ये त्यांनी पुणे येथे शिवाजी कॉलेज, सयाजी कॉलेज अशा नंतर त्या गोष्टी बऱ्याच सुरू झाल्या. पण सुरुवात ही अतिशय कठीणाईतून होत असते, कारण त्यांनी त्यांच्या पत्नीचे दागिने विकून सुरुवात केली होती. ज्यावेळेस पुण्याला त्यांच्या शिक्षण संस्थेची सुरुवात झाली त्यावेळेस महात्मा गांधी यांनी त्यांच्या ज्या आपण मुलं राहून शिकतात अशा हॉस्टेलच्या ठिकाणी 500 रुपयाची दरमहा देणगी सुरू केली. आणि मग या सगळ्या गोष्टी समाजातील प्रत्येक घटकाला एकत्र घेऊन कुठेतरी बहुजनांचा उद्धार झाला पाहिजे या दृष्टीने खेड्यापाड्यातील प्रत्येक व्यक्तीला शिक्षण देण्याच्या दूरदृष्टीने त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, कारण ती संस्थाच रयतेची होती.
आणि असं हे व्यक्तिमत्व, त्यांची संस्था आज त्यांचेच नातू डॉक्टर अनिल पाटील हे चालवत आहेत. खरं तर आज चांगल्या दृष्टीने अनेक करोडो विद्यार्थी त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून शिक्षण घेत आहेत, घेऊन झालेत. अधिकारी, राजकारण, व्यवसाय, विविध क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांच्या कार्यातून छाप पाडलेले आहे. अशा पद्धतीचं हे शिक्षण, ह्या अशी जी माणसं, कर्तृत्ववान माणसं, कर्मवीर भाऊराव पाटलांसारखी, क्रांतिसिंह नाना पाटलांसारखी, गाडगे महाराजांसारखी, प्रत्येकाचं कार्य आपण आत्मसात केलं पाहिजे, कारण या भारत मातेचं भवितव्य आपण सर्व आहोत. त्यामुळे या भारत मातेचा विरासत से विकास इथं लिहिलंय, या विरासताची संस्कृती आपण आत्मसात केली पाहिजे आणि भारत मातेला विकसनशीलतेच्या पटलावरती आपण सर्वांनी नेऊन ठेवलं पाहिजे. हीच कर्मवीर भाऊराव पाटलांनी जे बहुजनांच्या उद्धाराचा निर्धार केला होता, शिक्षण प्रत्येक घरापर्यंत पोहोचलं पाहिजे, स्वप्न त्यांनी पाहिलं होतं, त्या स्वप्नाचं कुठेतरी आपणही पाईक बनूया आणि या भारतातला प्रत्येक जण शिकला पाहिजे, प्रत्येक जणाचा विकास झाला पाहिजे. त्यावेळेस या भारत माता ही कुठेही अडखळणार नाही, अपयश भारत मातेच्या वाटेला येणार नाही, कारण इथं जन्माला येणारा प्रत्येक जण हा क्रांतीवीर असतो. हा निर्धार आपण करूया आणि कर्मवीर भाऊराव पाटलांकडून बऱ्याच गोष्टी आत्मसात करून आपणही आपल्या आयुष्यामध्ये संघर्षाचा मार्ग निवडूया. पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांना कर्मवीर भाऊराव पाटील जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्याविषयी त्या दोन ओळी कवितेच्या, गुरु ठाकूर यांच्या. असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून तर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. धन्यवाद.
पाठ बघायला तुम्ही आले, तुमचे खूप खूप आभार.